लातूर चाकूर तालुक्यातील दापक्याळ गावातील तलाव भरल्याने रस्ता पाण्याखाली गेला आहे. यामुळे ग्रामस्थांचे हाल होत असून स्मशानभूमीकडे जाणारा मार्ग बंद झाल्याने गंभीर समस्या निर्माण झाली आहे. गावकरी आणि शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पाण्यातून संघर्ष करावा लागत आहे. अपघातांची शक्यता वाढली असून नागरिकांची जीवितहानी होऊ शकते अशी भीती व्यक्त केली आहे. ग्रामस्थांचा आक्रोश आहे. दरवर्षी हीच समस्या असते, पण प्रशासन गप्प आहे. संतप्त शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की तातडीने उपाय झाले नाही तर आम्ही तलावाचा सांडवा मोडून पाणी सोडू.
दापकेळ या ठिकाणी साठवण तलाव असल्यामुळं, साठवण तलावाचा पॉईंट इकडं असल्यामुळं इथं छातीच्या वर पाणी आहे आणि इकडल्या शेतकऱ्याला पाण्यामधून पोहून जावं लागलेलं आहे. जनावराला अन्न नेणं अवघड झाले. सध्या शेतीचे काम हातावर आलेले आहेत. मूग, उडीद यांच्या राशी करायचे आहेत. सोयाबीनचे आता लवकरच काम हातावर येणार आहेत, राशी करायचे आहेत. आम्हाला जाता येणं झाले. तिकडल्या शेताचा पूर्ण संपर्कच तुटल्यासारखा झालेला आहे आणि हा रस्ता 10 ते 15 गावाला पुढं कनेक्ट होतो. आम्हाला तालुक्याचं ठिकाण पण या रस्त्यांना जवळ पडतं आणि या पाणी इथं थांबल्यामुळं आमचा तालुक्याशी संपर्क तुटलेला आहे. आणि एखादा व्यक्ती जर मृत्यू जरी पावला तर या ठिकाणी दोन समाजाचे अलग अलग दोन स्मशानभूमी आहेत. आम्हाला अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा खूप अडचणी येत आहेत. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी आम्हाला या ठिकाणी पूल बनवून द्यावा आणि अन्यथा आम्ही सर्व गावकरी मिळून या ठिकाणी जलसमाधीचं आम्ही आंदोलन करणार आहेत.
maharashtratv24 करिता सलीम शेख, लातूर.